नमस्कार, मी रोहन सूर्यवंशी, ऊर्जा छत्रपती युवा प्रतिष्ठान अध्यक्ष.
नमस्कार, मी श्रेयस दीपक पालांडे, ऊर्जा छत्रपतीचा सचिव.
तुम्ही या प्रतिष्ठानतर्फे तुम्ही इथे काय काय केलं आहे?
दरवर्षी ऊर्जा छत्रपती युवा प्रतिष्ठान गडकोट मोहीम राबवते दिनांक 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टच्या निमित्त. तर यंदाचं म्हणजे छत्रपती श्री शंभू महाराजांचा राज्याभिषेक सोहळा व 26 जानेवारी ह्या दोघांचं ताळमेळ खूप जवळ असल्या कारणाने ह्या सुवर्ण क्षणाचा औचित्य साधून आम्ही राजमाता जिजाऊ महासाहेबांची सजावट करून एक छोटीशी सेवा आमची रुजू केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की अशाच पद्धतीने आम्ही हे काम दिनांक 24 जानेवारी रोजी म्हणजेच काल करण्यात आलेलं.
रायगडावर पण तुम्ही प्रतिष्ठानतर्फे तुम्ही पुढच्या काय योजना आखणार आहात?
दरवर्षी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा असेल तिथीनुसार व छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा असेल तर ह्या दोन्ही सोहळ्याला संघटनेमार्फत सेवा मोहीम राबवली जाते. सोहळ्यामध्ये ज्या जबाबदाऱ्या असतात विविध प्रकारच्या, त्यापैकी छोटी मोठी जी कालांतराने जबाबदारी येईल ती पार पाडण्याचं काम संघटना करत असते.
प्रतिष्ठानतर्फे अजून तुम्ही काय काय योजना आखणार आहात?
विविध प्रकारचे समाजकार्याचे उपक्रम येणाऱ्या काळात नक्कीच तुम्हाला दिसतील संघटनेच्या मार्फत.
धन्यवाद.